आता आज हे सगळं स्वच्छ, हे जास्त वेळ लागला कारण दरवर्षी. हॅलो, नमस्कार. मी धनश्री हाऊस क्वीनमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊ दे. तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू देत. आज आहे गुरुवार. पूजा वगैरे माझी छान आवरलेली आहे. आज ह्या टाईल्स वगैरे त्या थोड्याशा रात्री मी क्लीन करून घेणार आहे, आता नाही म्हटलं, कारण उद्या सत्यनारायण महापूजा घरी आहे माझ्या आणि आरवचा वाढदिवससुद्धा आहे. तर त्याच्यासाठी दर श्रावणामध्ये मी सत्यनारायण महापूजा घालायचं ठरवलं मागच्या वर्षीपासून आणि ते स्टार्ट केलं. चांगलं असतं बोलतात. आमच्या चाळीमध्ये सुद्धा दरवर्षी फेब्रुवारी महिन्यामध्ये सत्यनारायण महापूजा ही घातली जाते. मग त्याच्यासाठी काही जे सामान आहे, म्हणजे जे फुलं वगैरे असतात, तर ते एक भटजीकडून आपण चार्ट वगैरे घेतो, तर ते थोडं जे बाबांनी अरेंजमेंट केलेले आहे, म्हणजे ते सकाळी जाऊन फुलवाल्याला सांगून आलेत. कारण गावाकडे कसं आपण इकडे तिकडे शोधून आपल्या परसात वगैरे असतात ते सगळं आपण घेऊन येतो आणि सगळ्या गोष्टी म्हणजे फुलांपासून, दुर्वांपासून, तुळस, ह्या सगळ्या गोष्टी आपल्या आजूबाजूला अवेलेबल असतात गावी. पण इथे तसं होणारच नाही आहे. त्याच्यामुळे फुलवाले जे आहेत तर त्यांना सकाळी जाऊन बाबा सांगून आलेत. मग ते उद्या सकाळी 7 वाजता आम्हाला सगळं मिळेल. बाकीचे अरेंजमेंट मला करायचे आहे, म्हणजे चौरंग, पाट, त्याच्यानंतर तामण वगैरे काढून ठेवायचं आहे, ह्या त्या गोष्टी. मग म्हटलं आता ऊन इतकं पडलं आहे, पावसाळा आहे असं वाटतच नाही. मग त्याच्यासाठी म्हटलं की आरवला आधी स्कूलला सोडून आले, दळप वगैरे टाकायचं होता, चपातीचं पीठ संपलं होतं, तर ते हे ठेवून आले आणि म्हटलं की 4-4:30च्या दरम्यान जाऊया आणि बाकीचे जे सामान आहे ते घेऊन येऊया आणि आल्यानंतर मग बाकीचं क्लिनिंग थोडंसं जे आहे, म्हणजे इथेच पूजा मांडणार आहे, त्याच्यामुळे हे टाईल्स वगैरे एकदा क्लीन झालेलंच आहेत, पण परत एकदा करायचं आणि त्याच्यानंतर गणपती बाप्पा येण्याच्या आधी एकदा परत एकदा होणार आहे, म्हणजे 15 दिवस तसे जातीलच अजून, तर त्याच्यासाठी तर त्याबद्दलचा आजचा व्हिडिओ असणार आहे. 6 वाजले आणि बाजारातून जाऊन आले. पूजेसाठीचं जे सामान होतं ते सगळं सामान घेऊन आलेली आहे. आणि ताई उद्या लवकर येतील, सकाळी येतो म्हणून सांगितलं लवकर. दोघींसाठी छान गजरा पण मी घेतलेला आहे. हां, सामान तरी सगळं आणलं आहे, ठेवून देते बाजूला. इथे एक फायदा आहे की सगळ्या गोष्टी जवळच्या जवळ मला अवेलेबल होतात, त्यामुळे आता हे बघा, हे इथे थोडं सामान, हे थोडं सामान, हे एकत्रच ठेवते. फरशी पुसायसाठी एक हे आणायचं होतं, कारण आता काय झालं आहे, पाऊस थांबला आहे, मग बाहेरचं जे आहे ना ते नेहमी कसं झाडू पाणी ओतायचे आणि झाडूनं झाडायचे, पण आता कसं झालं आहे, माती वगैरे पडून थोडंसं समोरचं ते धुळीनं थोडंसं असं रापल्यासारखं होतं, तर तसं झालं. तर उद्या सकाळी मला ते छान पुसून घ्यायचं आहे. गजरा बाजूला काढून ठेवते अगोदर.
छान मोगऱ्याचा गजरा भेटला. उद्या मस्त घालायला ताईंना पण पाहिजे होता, मला पण पाहिजे होता, दोघींसाठी घेऊन आले. तर साडी माहीत नाही कुठली नेसायची. परवा दिवशी जी रक्षाबंधनाला साडी नेसली होती तर ती चुरगळली होती, मग रोल प्रेसला ती दिली, कारण साड्या मेंटेन करणं, घेणं त्यापेक्षा मेंटेन करणं खूप अवघड आहे. मग ते घेऊन आले आता. आणि उद्या कुठली साडी नेसायची आहे ते नंतर संध्याकाळी काढून ठेवते बाजूला, कारण सकाळपासून ते लक्षातच नाही. सचिनचा ड्रेस आणि ती साडी काढून ठेवायला पाहिजेत. आणि एक गोष्ट की माझ्या डोळ्यांचं जे इश्यू होता, म्हणजे एक वर्षापूर्वी जूनमध्ये मी दाखवलं होतं डोळ्यांच्या डॉक्टरना, इथे वर्धित हेगडे म्हणून एक आहेत ऑप्थमॉलॉजिस्ट, तर त्यांच्याकडे दाखवलं होतं. तर तेव्हा डोळ्यांचा नंबर जो आहे तो वाढला होता. आणि आता असं झालं की काही त्रास नव्हता, चष्मा तर मी वापरत होते, म्हणजे जास्त करून एडिटिंग करताना किंवा मग लॅपटॉप वगैरे यूज करताना अगोदरचा, किंवा आत्ता पण मी ते चष्मा वापरते, पण तरीसुद्धा तो काय होते असं खाली घसरतोय. आणि अजून एक गोष्ट होते की त्या चष्म्यातून पण थोडासा आता इश्यू होते, मग ते नंबर वाढला आहे की कमी झाला आहे ते समजत नाही, कारण मला माझ्या दृष्टीमध्ये तर काही सुधार होत नाही, दिसतच नाही आहे. त्याच्यामुळे मला वाटते की नंबर परत वाढला असेल. तर आता जायचं आहे त्या डॉक्टरांच्याकडे. साडी अगोदर काढून ठेवायची आहे मला, तुम्हाला दाखवते की साडी उद्या कोणती नेसायची आहे. साड्या, ब्लाऊज वगैरे सगळं मी ऑर्गनाईज करून ठेवलेलं आहे आणि याचाही व्हिडिओ मी डिटेल केलेला आहे, तर तोही तुम्ही पाहू शकता, चॅनलवरती आपल्या आहे अवेलेबल. साड्या मी पाउचेसमध्ये वगैरे ठेवते किंवा कॉटनच्या पण माझ्याकडे साडी कवर आहे त्यामध्ये ठेवते. ज्या साड्या आता सणवाराला नेसायच्या आहेत त्या काढून मी कपाटात ठेवलेल्या आहेत आणि बाकीच्या ज्या आहेत ते सगळ्या बॉक्स बेडमध्ये आहेत. यामधल्या मग मी म्हटलं की आता ही साडी नेसूया, कारण ही कोणत्याही कार्यक्रमाला नेसली नव्हती, फक्त एका व्हिडिओसाठी मी नेसली होती, म्हणून मग ती साडी बाजूला काढली. आणि काठपदरची आहे म्हटल्यानंतर पूजेला वगैरे चांगली वाटेल म्हणून मग मी ती घेतली. त्यानंतर बाबांचा हा बेड परत जसा आहे तसा सरळ केला. आज खरंच माझी इतकी धावपळ होणार होती आता, कारण मला डॉक्टरांच्याकडे पण जाऊन यायचं होतं, तर तेही मी फाईल काढून ठेवली, कारण डोळ्यांकडे मी भरपूर दुर्लक्ष केलं मध्ये तरी, का त्रास होत होता, चष्मा होता, पण तरीसुद्धा दुर्लक्ष होतच होतं. म्हटलं दाखवून येऊयात. ही साडी आणि त्याचा ब्लाऊज जो आहे, ब्लाऊज मी बॉक्समध्ये अशा कंटेनरमध्ये प्लास्टिक ठेवून देते, म्हणजे साडी कोणती नेसायची असेल मी मिक्स अँड मॅच करण्याची एक सवय आहे मला साड्यांसोबत ब्लाउजेस, त्याच्यामुळे ब्लाऊज साड्यांसोबत ठेवत नाही, वेगळीकडे ठेवते. जे कोणते वाटतील ब्लाऊज त्याच्यावरती मॅच, तर ते मी नेसते त्या साड्यांच्यावरती. हाही मस्त डिझाईन करून घेतला होता. सगळ्या ब्लाउजेसचे जे डिझाईन आहेत ना, तर त्याचा डिटेल व्हिडिओ मी केलेला आहे, हाऊस क्वीन टिप्सवरती आहे, तुम्ही तिथे पाहू शकता. आरव आल्यानंतर त्याला जे काय हवं असतं ते माझं करण्याकडे जास्त लक्ष असतं. कधी कधी तो चटपटीत मागतो, कधी कधी मिल्कशेक मागतो. तर आज त्याला ड्रायफ्रूट मिल्कशेक हवा होता, तर तुम्ही करून दिला.
कितीतरी चांगलं
काय काय कितीतरी चांगलं,
पहिल्यापेक्षा कितीतरी चांगलं.
आणि ते तोंड कोण पुसून घेणार?
हा पुसतो.
बोक्या मिशी आली ती पुस. इकडे दे, इकडे दे, मी करते, दे इकडे, जातो खेळायला.
असं जास्त वेळ
अजिबात नाही, 7:15ला घरात.
का?
जा.
हा.
हे याच समय, अरे जर आवाज कमी कर टीव्हीचा. समय वगैरे आहेत त्या काढा ना. समय दोन समय लागतील ना, फक्त दोन मोठे आहेत समय. आरतीसाठी तेही काढा फक्त. हा, एवढं एवढं सामान आहे मावलेलं आहे याच्यामध्ये सगळं. तुम्ही मला विचारताना बाकी किराणा किंवा बाकी सगळ्या गोष्टी तू कुठे ठेवतेस, तर ही बेडचा एक भाग जो आहे तो सगळ्या याच्यामध्ये आहे. हे महिन्यातून एकदा पूर्ण व्यवस्थित काढते आणि ठेवते, पण पूर्ण महिन्याभर हाय तसं भरते ते. आता परत मला रविवारी हे काढेन, आता 2 दिवस नाही पूजा होईपर्यंत. धरा ना, पकडा तिकडे. एका साईडला अंथरूण आणि एका साईडला हे बरोबर मॅनेज होऊन जातं. ह्या पण समई ज्या आहेत ह्या दोन्ही समई व्यवस्थित घासून ठेवल्यात. त्यानंतर हे लागणार आहे उद्या पूजेसाठी, ते पण घासून ठेवलं आहे. आणि आपलं एक हे आहे तर त्यामध्ये ते काढायला पाहिजे, ते एक राहिलं आहे फक्त. आणि हे आता आज हे सगळं स्वच्छ, हे जास्त वेळ लागला कारण दरवर्षी महालक्ष्मीचं व्रत जेव्हा असतं मार्गशीर्ष महिन्यामध्ये, तर तेव्हा मी या सगळ्या गोष्टी काढते. तर हे घासायला जास्त वेळ लागला, ते पितांबरीनं थोडंसं हात चुरचुरायला लागला, आता ड्राय पडले जास्त. तर हे काढून ठेवलं आहे. आता उद्याच्या पूजेची तयारी, म्हणजे उद्या थोडं थोडंसं पाणी मारलं, पाण्यातून काढलं की झालं, कारण उद्या जास्त वेळ गेला असं पूर्ण सगळं साफ करण्यामध्ये म्हणून. कारण उद्या लवकर आवरून घ्यायचं, 10 वाजता पुरोहित येणार आहे ते बोलले. मग लवकर 5:30च्या दरम्यान उठले तरी सगळं आवरतं पूर्ण. पोळ्या करायच्या, पोळ्या काही जास्त नाही सांगितले त्यांनी, पाव किलोच्या केल्या तरी बास, म्हणजे घरापुरत्या आणि पूजेला मांडण्यापुरत्या पोळ्या करा म्हणून सांगितलं. त्या पोळ्या करायच्यात आणि शिरा काय ते स्वतः करतात, मग त्याच्यासाठी त्यांनी 1.25 किलोचं प्रमाण सगळं दिलं आहे, म्हणजे रवा 1.25 किलो, तूप 1.25 किलो, साखर 1.25 किलो. तर म्हणजे आमच्या चाळीच्या पूजेत सुद्धा तेच करतात, तर ते त्यांना माप माहीत आहे. आणि चाळीच्या पूजेत काय 1.25 किलोचा रवा होत नाही, आपल्याकडे जास्त होतो ना, 1.25 5.5 किलोचा काहीतरी होतो रवा वगैरे आम्ही, तर ते त्यावेळी केलं जातं. मग आता ही सगळी तयारी माझी झाली, आता झोपणार तर 11:15 झाले, झोप पण खूप आली आणि सकाळी उठून पटपटपट लागते, कारण पूजेपासून सगळ्या गोष्टी लवकर आवरून घ्यायच्या. आरवच्या बड्डेची एक गोष्ट मला, म्हणजे ती जी आहे गोष्ट ती मला नेहमी आठवते, जन्माची गोष्ट आरवची, तर ती मला नेहमीच आठवते आणि ती भीतीदायक होती तशी, कारण आम्ही सगळे तर खुश तर होतोच.
जन्माची.
सचिन आले होते सकाळी, रात्री सकाळी दुपारी 1 वाजेपासून लेबर पेन स्टार्ट होते 22 तारखेपासून, आणि 10 वाजेपर्यंत थोडंसं आपलं कसं ते टायमिंग कमी कमी होतं. हॉस्पिटलमध्ये मी ॲडमिट झाले गावी आणि 1 वाजता मला ते केव्हा असं वाटलं की कॉन्ट्रॅक्ट जे टायमिंग असतं तर ते जास्त झालं कमी होण्याच्या ऐवजी. आणि नशीब डॉक्टरांनी वगैरे बघितले तिथल्या, पण तिथे अजून काही सुविधा, आम्ही नॉर्मलच डिलिव्हरी होईल कारण बाकी सगळ्यांची डिलिव्हरी गावातच झालेली, नॉर्मल व्यवस्थित झाली म्हणून आम्ही थांबलेलो. आणि ती नॉर्मल होईल असं वाटलं पण नाही झालं आणि इमर्जन्सी झाली. कारण एक अशी सिच्युएशन आली की एक तासाभरात सीझर झालंच पाहिजेत आणि डिलिव्हरी झालीच पाहिजेत. मग पळापळ करून कसं तसं सगळं, म्हणजे मावशीचे दीर होते, त्यांनी आम्हाला मदत केली होती. आम्ही बेळगावला गेलो, त्याच्यात विनू होता माझ्यासोबत, मम्मी होती, हे होते, पप्पा काय अगोदरच तिथं होते त्या हॉस्पिटलमध्ये, KLEमध्ये. ते ॲज अ तिथं काम करत असायचे पप्पा, त्याच्यामुळे त्यांची नाईट ड्युटी होती, शिफ्ट होती. त्यांना आम्ही सांगितलं की आम्ही येतोय म्हणून. 10 वर्षापूर्वीची गोष्ट ही. आणि त्याच्यानंतर इथून आम्ही सगळे निघालो. वाटेमध्ये ते असं झालं की ओमनीमधून, आणि ते कसं वॉटर ब्रेक झालं होतं पूर्ण, त्याच्यामुळे मला श्वास घ्यायला वगैरे त्रास होत होता.
ओमिनीमधून.
आणि खूप अशी सिच्युएशन झालेली की विनू मला अजून आठवतं, विनू असा हातात हात घेऊन मी त्याच्या मांडीवरती डोकं ठेवलं म्हणजे सारखा मला, म्हणजे मी शुद्धीत आहे की नाही ते बघत होतं. आणि फायनली जाऊन पोहोचलो. पण ते असं होतं की डॉक्टरांनी आम्हाला म्हणजे एक घेतलंच नाही ते, प्रायव्हेटमध्ये जा किंवा असं हे करा ते करा.
प्रायव्हेटमध्ये जावं सांगा.
आणि एकतर मुलगा वाचेल, एकतर हे असते, हे पण सगळं लिहून घेतलं की काहीच सांगू शकत नव्हतं असं.
हं.
त्यामुळे सगळेच आम्ही टेन्शनमध्ये होतो. मम्मी तर प्रचंड रडायला लागलेली, मी पण रडायला लागलेलो, काही समजतच नव्हतं. शेवटी काय म्हणतात ना की आपण असं कंटिन्युअसली प्रार्थना करतोय आणि हे करतोय की कुठून तरी काहीतरी केलेलं असतं आणि ते येतं. तर अचानक तिथे एक डॉक्टर आले आणि त्यांनी सगळ्या गोष्टी म्हणजे आमच्यासाठी सुलभ करून दिल्या आणि लगेच मग ऑपरेशन थिएटरमध्ये घेतलं. आणि मला काय आता मी सीझरचं कधी असं नाही, सीझर कधी होणारच नाही असं म्हटलं की नॉर्मलच डिलिव्हरी होईल असं वाटलेलं. पण सीझर आता कसं ते डोळ्यावरती आपल्या पट्टी वगैरे बांधतात आणि मला काय माहीत की ऑपरेशन केल्यानंतर लगेच मुलाला बाहेर काढतील. म्हणजे विदिन एक 10 ते 15 मिनिटामध्ये लगेच त्यांनी, 10 ते 15 मिनिटं पण नाही मला वाटतं, आत घेतलं आणि एवढा टाईम माझ्या लक्षात नाही, पण लगेच बाळाला बाहेर काढला आणि आवाज मला फक्त रडण्याचा ऐकू आला. पण मला काय वाटलं साईडला सुद्धा हे वगैरे तर तिथून कुठून आला असेल, कारण पहिलीच वेळ आपल्याला एवढं काही लक्षात येतच नाहीत काही गोष्टी. आणि ते झालं आणि मी तरी म्हणते अजून बाळाचा आवाज काही येत नाही, कारण डोळ्यावरती पट्टी आहे, ते स्टिचेस वगैरे घातलेले, ते सगळं समजतं आपल्याला, नम होतं कमरेखालून आपलं शरीर. आता नवीन भुलीची जी टेक्नॉलॉजी आहे पूर्ण आपल्याला भूल येत नाही, काय काय चालू आहे ते कळतं, म्हणजे आपल्या बॉडीवरती कट्स पडलेत किंवा ते स्टिचेस घालतात ते समजतं. आणि असं झालं आणि मी ऑपरेशन झाल्यानंतर जेव्हा बाहेर घेत होते ना, तर बाळ कुठे आहे कुठे आहे काही कोण सांगायला तयार नाहीत आणि मुलगा झालाय मुलगी झाली किंवा बाळ कसं आहे काही कोणीच सांगितलं नाही. नंतर मग बाहेर आल्यानंतर 2 तास मी एकटीच होते एका रूममध्ये आणि हे लोकांना काय वाटलं मी ऑपरेशन थिएटरमध्येच वगैरे तिथून दुसऱ्या ह्याच्यातून बाहेर घेऊन गेले होते आणि हे लोक दुसरीकडे थांबलेले. आणि नंतर 1-2 तासाने हे सगळे लोक आले, सचिन येत आहेत, विनू येतोय, परत पप्पा येतात, पप्पांचे अजून कोणतरी फ्रेंड होते ते आलेले आतमध्ये, असे सगळे येतात येतात. मी म्हटलं बाळ कुठे आहे? नंतर मम्मी अशी म्हटलं का दिसत पण नव्हता, आपल्याला हलता पण येत नाही त्या ऑपरेशनच्या याच्यामुळे. आणि मी म्हटलं कुठं गेला कुठं गेलं, काय झालं नेमकं? आणि नंतर मम्मी अशी जवळ आली एकदम, कारण असं पण बघता येत नाही आपल्याला सीझरमुळे. मी म्हटलं हे बघ म्हणायला लागली, पेढा झालाय म्हणायला लागली सरळ. आणि हा असा होता, <laughs> हसतोय बघ कसा. आता फोटो मी साईडला लावते आरवचा, जन्माच्या वेळी तो कसा होता, गोरा गोरा पान होता एकदम. आणि म्हणजे खूप म्हणजे मला वाटतं की तो त्रास पण मला काहीच नाही. 3-4 महिने पहिली मुलं रडतात इतकं काय नाही, पण तो दूध प्यायचा, शांत झोपायचा, टायमिंग त्याचं ठरलेलं असायचं, म्हणजे कधीच असा त्रास त्यांना. आत्ता 10 वर्ष झाली त्याला, पण कसलाच त्याचा त्रास मला नाही की मला म्हणजे पाय घासून तो एखाद्या दुकानाच्या समोर जाऊन रडलाय असा की मला हे पाहिजेत पाहिजेत म्हणजे पाहिजेतच म्हणून, किंवा कुठलं तरी नाही हे मला पाहिजेतच असं, किंवा घरी पण कुठली भाजी दिली किंवा काही दिलं, कारल्याचे खात नाही पण आता ते पण खायला लागलाय तो की हे नकोच आहे मला, डब्यातून मला तेच पाहिजेत, असलं काही नसतं. थोडासा आता तो चिडचिडा थोडा होतोय, आता टीनेजमध्ये जातोय म्हणून थोडासा ॲग्रेसिव्हनेस येतोय, <laughs> तो माझ्यातलाच येतोय बहुतेक. पण त्यानं कधीच मला ते कधीच फेस करावं लागलं नाही त्याच्यामुळे की तो कुणाच्या तरी कळी काढून आलाय किंवा कुणाला तरी भांडून आलाय आणि त्याची तक्रार आली घरापर्यंत, असं कधीच नाही झालं. कारण हा माझ्या पोटात असताना मला आठवतं मी जास्त करून हनुमान चालीसा आणि रामरक्षा ऐकायचे, महाभारतचे पूर्ण श्लोक होते, 37 मिनिटांचं एक पूर्ण हे होतं, महाभारताची शिकवण जी होती ती पूर्ण तुम्हीच पाठवून दिलेलात मला, ते 37 मिनिटाची पूर्ण होती.
मीच डाउनलोड करून दिली.
त्यावेळी तुम्ही व्हॉट्सअपला एवढं जात नव्हतं, तुम्ही मला वाटते कुठल्या तरी याच्या थ्रू केला होता, तेव्हा काही इंस्टाग्राम पण नव्हतं, ईमेल केलेला बहुतेक.
ईमेल केलेला.
तर ते 37 मिनिटाचं जे होतं ते मी दररोज ऐकायचे, ती पूर्ण शिकवण जी होती ती. आणि मला वाटतं की खूप सारे श्लोक वगैरे संध्याकाळचं म्हणणं, ह्या सगळ्या गोष्टी मी केल्या होत्या. कसे पटापट केले. आणि हा आता <laughs> 9 वर्षांचा होतोय, 10वं वर्ष स्टार्ट होते आता. एक थोड्या मला वाटतं 1-2 वर्षांना बरोबर माझ्या उंचीचा होतोय की काय माहित. मग साहेब काय म्हणताय, 9 वर्षाचे झालात तुम्ही?
अर्धा तास उरलाय.
अर्धा तास उरलाय, <laughs> 10 वर्ष सुरू होणार तुम्हाला. You are a big boy. चला तर मंडळी,
एंड कर.
ते कसं म्हणायचंस काकींना, ते ड्रेस घातलेले तुला लाल कलरचा माहितीये? ए मस्त आहे, <laughs> नाही काढायचं, मस्त आहे. आता ते घातलेलंस तू, नंदाने घातलेलं माहितीये का तुला ड्रेस
त्या आरोचे सगळे क्लिप ऍड कर याच्यामध्ये.
घातले युट्यूब?
नाही नाही, या व्हिडिओमध्ये ग.
किंवा मग त्याच्या बर्थडेच्या टाकतात छोटे छोटे काहीतरी.
अजून पण आठवत तो ड्रेस की नाही घातलेला इकडे तिकडे पळायचा, ए मस्त आहे.
माहिती आहे की मला.
आणि राजीला धमकी दिलेलं मला आठवते, नुकतं चालायला लागलेलं हिच्या लग्नाच्या वेळेला, परागच्या लग्नाच्या वेळेला लाईट बंद करायला राजी गेले, ए लाईट राजी चलो अभ्यास आहे तो त्याला, अभ्यास मग
काय नाही. आता बस तो सहावा प्रश्न लिहायचा आहे
तेवढंच राहिलंय ना.
चला बंद करा, झोपूया तिकडे.
चला आता तो त्याचा अभ्यास आवरून घे. चल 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 बाय.
अरे तू थोडं.
दे इकडे, मी बघतो दे काय झालं ते, कम्प्लीट करूया ते आपण. चला मंडळी, आपण उद्या भेटू, तोपर्यंत बाय बाय.